नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 सप्टेंबर सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर कोकण किनारपट्टीला हलक्या मध्यम, घाटातही हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. मध्य महाराष्ट्र पश्चिम भागातही हलक्या सरी, इकडे जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिमकडे हलक्या सरी, पूर्व विदर्भात क्वचित हलका आणि बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडं पाहायला मिळालेलं आहे. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. पुढे याची तीव्रता वाढून हे डिप्रेशन बनण्याचा सुद्धा अंदाज आहे. मात्र याचा ट्रॅक अजून कन्फर्म नाही आहे. जेव्हा कन्फर्म होईल तेव्हा कळवूच. बाकी हवामान विभागाने सांगितले उत्तर पश्चिम दिशेने सरकेल. ओडिशा आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या आसपास हे धडकण्याची शक्यता आहे. बाकी तिथून पुढे मात्र हे महाराष्ट्राकडे येईल का याबाबत अजूनही स्पष्टता नसल्यामुळे त्याचे अपडेट्स असतील ते आपण पुढील व्हिडिओमध्ये कळवू. मात्र याच्या प्रभावाखाली राज्यात थोडाफार पाऊस वाढणार आहे. त्याबाबत आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला पाऊस वाढू शकतो. या व्यतिरिक्त इकडे साधारणतः गुजरात आणि शेजारच्या अरबी समुद्राच्या भागांमध्ये सुद्धा तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि हे अरबी समुद्राच्या उत्तर भागात आले याची तीव्रता वाढून हे डिप्रेशन बनण्याचा अंदाज आहे. पण त्याचा काही विशेष प्रभाव आपल्या राज्याकडे राहणार नाही, कारण ती सिस्टीम दूर चाललेली आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं की पावसाचे ढग कुठे आहेत तर थोडेसे गडचिरोलीचे भाग आहेत, त्याला चंद्रपूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरमध्ये सुद्धा स्थानिक पातळीवर थोडे थोडे ढग दिसत आहेत. सोलापूरमध्ये अशाच प्रकारे ढग दिसत आहेत, नाशिकमध्ये अशा प्रकारचे ढग दिसत आहेत आणि इकडे कोकणातही अधूनमधून अशा हलक्याशा सरी देणारे ढग पाहायला मिळत आहेत. आणि रात्रीसुद्धा विशेष मोठा पाऊस नाही, मात्र नाशिक, अहिल्यानगर हलक्याशा सरी होतील, सोलापूर हलक्याशा सरी एक दुसऱ्या ठिकाणी होतील, कोकणातही अधूनमधून हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. बाकी विशेष मोठ्या पावसाचा मात्र अंदाज नाही आहे. आणि उद्याचा जरी अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा कोकण घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी, त्यानंतर नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीकडे थोडासा गडगडाट किंवा एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. याही ठिकाणी विशेष तीव्र पाऊस नसेल. आणि राज्याच्या अंतर्गत भाग असतील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज नाही. झाल्यात एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलक्याशा सरी होतील, विशेष काय पाऊस नाही. आणि हवामान विभागाचे जर आपण अंदाज पाहिले तर त्यानुसार उद्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, जालना, जळगाव, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. मात्र राहिलेल्या ठिकाणी हवामान कोरडे, म्हणजे राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी हवामान कोरडे नाही, मात्र हलका मध्यम पाऊस होईल, मात्र धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत.
त्यानंतर 2 ऑक्टोबर जर अंदाज पाहिला, 2 ऑक्टोबर रोजी गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता वर्तवली. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत कोकण घाट आणि राहिलेले विदर्भातील काही जिल्हे धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सोबतच आपल्या चॅनलवरती आपण ऑक्टोबर ते डिसेंबरचा सुद्धा अंदाज हवामान विभाग जो आलेला आहे तो दिलेला आहे सविस्तरपणे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.